ब्रेक फेल झाल्याने कुडाळ पणजी बसला इन्सुली घाटात अपघात. सावंतवाडी इन्सुली बांदा पणजी महामार्गावर धावणाऱ्या कुडाळ पणजी एसटी बसला इन्सुली घाटात भीषण अपघात झाला. या अपघातात एकतीस प्रवासी जखमी झाले. ड्रायव्हरने प्रसंगावधान राखत गाडी उंचवटा असलेल्या भागाकडे वळविली असल्याने दुर्दैवी अपघात टळला. मात्र अपघातापूर्वी गाडीच्या चाकाखाली काहीतरी प्लॅस्टिकची वस्तू चिरडल्याचा आवाज आला. याबाबत एसटी महा याबाबत एसटी महामंडळाने चौकशी करण्याची मागणी केली आहे. कुडाळ येथून पणजी येथे जाणाऱ्या एसटी बसला इन्सुली घाटीत अपघात झाला. गाडीचे अचानक ब्रेक फेल झाल्याने चालकाने प्रसंगावधान राखून गाडी डोंगराच्या दिशेने उंच भागात वळवली. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. या अपघातात गाडीतील प्रवाशांना मोठ्या प्रमाणात दुखापती झाली असून जखमींना सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. त्यात काही महिलांसह लहान मुलांचाही समावेश आहे. दुपारी साडेतीनच्या सुमारास हा अपघात झाला. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच ग्रामस्थांनीही घटनास्थळी धाव घेत मदतकार्यात सहभाग घेतला. या बसमध्ये अठ्ठेचाळीस प्रवासी प्रवास करत होते. त्यापैकी अपघातात एकतीस प्रवासी जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडी येथे दाखल करण्यात आले आहे. अनेक प्रवाशांच्या हाताला, डोक्याला, पायाला अशी दुखापत झाली आहे. मात्र कोणीही गंभीर जखमी नसल्याची माहिती उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली आहे. एसटी बस चालक सचिन प्रताप कुडे वय अठ्ठेचाळीस यांच्या छातीपोटाकडे स्टेअरिंगमुळे दुखापत झाली आहे. तर वाहक दिनेश दत्ताराम शिवरकर वय सत्तेचाळीस याच्या डोक्याला दुखापत झाली आहे. या अपघातातील जखमींमध्ये सखाराम लक्ष्मण घाटकर वय चौऱ्याहत्तर राहणार कुणकेरी, हेमा सावंत वय बावन्न राहणार पणजी, स्मिता लक्ष्मण गावंडे वय एकवीस राहणार निकुडे, सुहानी चंद्रकांत पालव वय अठ्ठेचाळीस राहणार इन्सुली, विद्या राजेंद्र वणे वय अठ्ठेचाळीस राहणार साळगाव, मधुकर कृष्णा कळव वय ऐंशी राहणार आंबेगाव, गोविंद केशव कदम वय छप्पन राहणार कुंब्रल, प्रेमानंद यशवंत पालेकर वय बावन्न राहणार पाडये दोडामार्ग, शंकर कदम वय बहात्तर इत्यादी लोकांचा समावेश आहे. या अपघाताची माहिती मिळताच सावंतवाडीचे प्रांताधिकारी हेमंत निकम, तहसीलदार श्रीधर पाटील, पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण, बांदा पोलीस निरीक्षक दत्तात्रय बडवे यांनी उपजिल्हा रुग्णालयात तात्काळ भेट देत जखमींची विचारपूस केली. तसेच वाहकाकडून घटनेची माहिती घेतली. उपजिल्हा रुग्णालय येथे जखमींना मदत कार्यात सामाजिक बांधिलकी घटनेच्या कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला आहे. दरम्यान प्रांताधिकारी हेमंत निकम यांनी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गिरीश चौगुले यांच्याकडे उपचाराबाबत विचारपूस केली. तसेच जखमींना काही मदत हवी आहे का अशी चौकशी केली. दरम्यान सावंतवाडी व बांदा एसटी महामंडळाचे अधिकारी उपजिल्हा रुग्णालयात दाखल झाले आणि विचारपूस केली.
तो आवाज कसला? इन्सुली घाटात एसटी बसला अपघात होण्यापूर्वी एक आवाज आला होता. एखादी प्लॅस्टिक वस्तू चिरडल्याचा आवाज येतो तसा फट आवाज आला आणि पुढे गाडीला अपघात झाला, असे एक जखमी शंकर कदम यांनी बोलताना सांगितले. दरम्यान सीएनजीच्या जुन्या बस सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या माथ्यावर घालण्यात आल्या आहेत. ब्रेक मारल्यावर आवाज येतो असे काही जणांनी सांगितले, तर इन्सुली घाटात एसटीचा ब्रेक दाबताच आवाज आला आणि S T bus brake fail झाली असल्याचे प्राथमिक चौकशीत समोर आले आहे. या साऱ्या घटनेची चौकशी करण्याची मागणी प्रवासी वर्गातून करण्यात आली आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.